जगलरी करून आलेलं सरकार आहे. हे जगलरीचं सरकार आहे. मतांचा अनादर करून आणि ही मॅच फिक्सिंग करून निवडणूक आयोग आणि महाराष्ट्रातील तत्कालीन ज्यावेळेस महायुतीचं सरकार या सर्व यंत्रणांचा वापर करून ही निवडणूक जिंकली आहे. ही जनतेच्या भरोशावर निवडणूक जिंकली नाही, तर ही निवडणूक मॅच फिक्सिंग आणि बेईमानी करून जिंकली, हे आता लपून राहिलेलं नाही आणि हेच राहुल गांधींनी सांगितलेलं आहे. तुम्ही आतापर्यंतच्या मागच्या दोन हजार चौदा पासून किंवा नऊ पासून मतदान मतदानाची वेळ संपल्यानंतर जे मतदान वाढलं आहे ते ॲव्हरेजमध्ये तीन टक्क्यापर्यंत मतदान वाढलेलं आहे. पण यावेळेस दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये जे मतदान वाढलंय ते निवडणूक निवडणुकीची वेळ संपल्यानंतर साधारणतः साडेआठ टक्के मतदान वाढलेलं आहे. आणि उदाहरणच द्यायचं झालं तर राहुलजींनी कामठीचं उदाहरण दिलं. कामठीच्या उद म्हणजे कामठीमध्ये ज्यावेळेस लोकसभेची निवडणूक झाली त्यावेळेस पाच वर्षात वाढलेली मतं ही जवळपास सतरा अठरा हजार मतं होती आणि सहा महिन्यात वाढलेली मतं पस्तीस हजार झाली. हे पस्तीस हजार मतं आले कुठून? आणि ही वस्तुनिष्ठ माहि माहिती राहुलजींनी त्यांच्या त्या लेखामधून दिलेली आहे. त्यामुळे तुम्ही खुलासा करा. त्याच वेळेस बेईमानी करून सीजेआयला देशाचे मुख्य न्यायाधीशांना वगळून निवड करताना मुख्य निवडणूक आयुक्ताची कॅबिनेट मंत्र्याचा तुम्ही समावेश करता, तिथेही फेअर निवडणूक फेअर निवड होत नाही. म्हणजे याचा अर्थ असा होता की तुम्हाला महाराष्ट्रामध्ये निवडणूक जिंकण्यासाठी बेमानी करायची होती आणि ते तुम्ही करून निवडणूक जिंकलात. हे जे काही मांडले राहुलजींनी हे सत्य मांडलं आहे. याचा खुलासा तुमच्या दम असेल तर करा.
दोन हजार दोन हजार नऊ मध्ये जे आहे अशाच पद्धतीनं लोकसभा आणि विधानसभेच्या तुलनेमध्ये जे आहे आकडेवारी तीस लाखांनी मतदारांची वाढली होती, असा आरोप जो आहे तो बावनकुळे यांनी केला.
तर बावनकुळेंनी आकडेवारी कुठे दाखवली आहे? आमच्याकडे आकडेवारी आहे ना, त्या लेखामध्ये आकडेवारी आहे. कुठे तीस हजार? ओ ते वाढले म्हणजे पाच वर्षात वाढलेले आहेत तीस हजार मतं.
तीस लाख मतं पाच महिन्यात वाढले असं त्यांनी दोन हजार नऊ मध्ये.
हे जी माहिती आहे वस्तुस्थितीला धरून नाही, हे काहीतरी चुकीची माहिती देत आहेत. मतदान बंद झाल्यानंतर जे मतदान झाले वाढले दोन हजार नऊ पासून ते साधारणतः अडीच टक्के ते तीन टक्क्यापर्यंतच वाढलेले आहे. परंतु यावेळेस मात्र विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ही निवडणुकीच्या सहा वाजता मतदान संपल्यानंतर वाढलेली संख्या ही आठ पॉईंट सात म्हणजे पावणे नऊ टक्के साधारणतः ही संख्या आहे. पावणे नऊ टक्के मतदान कसा वाढू शकतो? मतदान प्रक्रिया संपल्यानंतर पन्नास लाख पंचावन्न लाख मतं कसे वाढू शकतात? आणि आकडेवारी जाहीर करत असताना तुम्ही पन्नास पॉईंट आठ दिली होती मतदान सहा वाजता आणि तीच आकडेवारी फुगवून अठ्ठावन्न टक्के अठ्ठावन्न पॉईंट काही दाखवली होती आणि ती नंतर चौसष्ट टक्के पासष्ट टक्के दाखवली गेली. याचा अर्थ स्पष्ट आहे की हे सरकार बेमानीनं आलेलं सरकार आहे, जनमतावर आलेलं सरकार नाही. यामध्ये कुठे लपून राहायचं काही कारणच नाही, हे स्पष्ट आहे. लोकांनी नाकारलेलं होतं. सर्व सर्वे हे या सरकारच्या विरोधात होते, एकही सर्वे बाजूला नव्हते आणि त्यामध्ये भारतीय जनता पक्षाला एकोणनव्वद टक्के असं कसं यश मिळू शकतो? त्यांनी लढवलेल्या जागेमध्ये एकशे एकोणपन्नास जागा लढवल्या आणि एकशे बत्तीस जागा जिंकल्या. एकोणनव्वद टक्के त्यांना त्या ठिकाणी यश मिळालं. हे कसं होऊ शकतं? महाराष्ट्राच्या नाही, देशाच्या इतिहासामध्ये विधानसभेमध्ये असं कधी झालं नाही. त्यामुळे आम्ही आमची भूमिका राहुलजींनी जी मांडली महाराष्ट्राच्या संदर्भात, त्यावर ओपन डिबेट करायची कोणाची तयारी असेल तर ती यावे, आम्ही तयार आहोत. हे सरकार मुळात ओबीसीच्या नाव घेऊन सरकार.